काय मच्छी आणली हो आज?
काय नेतायस? युट्यूब वालो आलो आहे.
हां, बांगडे कसे आहेत?
बांगडे 100चे आहेत, देव लावून देते.
बांगडा यावेळेस बांगडा बरेच दिवस खाल्ला नाही घरात, आज बांगडाच घेऊन आलो. म्हटलं बांगडा घेऊन जाऊया. इकडे पण चांगले असतं लागतं ना. हा बघ, कड आलाय मस्त. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. गावाकडे आहे आणि आज जरा मच्छी खाण्याचा विचार आहे, तर बघूया. खाली मधल्या दिवशी म्हटलं ना तर आमच्याकडे नायरीत वगैरे काय मच्छी मिळत नाही. नायरीत फक्त आमच्याकडे आहे तो आठवडा बाजार बुधवार, आणि मच्छी खायचं तर कसब्यामध्ये किंवा मग संगमेश्वरमध्ये. तर आता जरा संगमेश्वरला चाललो आहे, तिकडून जरा बघूया काय मच्छी मिळेल ते आणू, कारण गावाकडे जरा मच्छी वगैरे खायला बरं वाटतं, जास्त चव जरा अजून लागते. मुंबईला किती ताजी मच्छी खाल्लीत ना तर गावची मच्छी ती गावची मच्छी, कदाचित पाण्याचा पण फरक पडत असेल. तर चला जाऊया संगमेश्वरला आणि काहीतरी मच्छी घेऊन येऊया. भरपूरच थंडी आहे, तर ये थोडंसं कानटोपी घालूया. आणलेली, जरा अंदाज होता खाली गार लागेल त्यामुळे आणले. हा चला निघूया. ॲक्च्युली आपला नेवळीगाव ते संगमेश्वर साधारण 18 किलोमीटरचा हा प्रवास असतो. तर बाईकने एक अर्ध्या तासात आरामात गेलं तरी अर्ध्या तासात जातो, बसला वगैरे एका तास जातो. चला निघूया, आज जरा संगमेश्वरमध्ये शॉपिंग करू आणि मग येऊ, जरा बाजारपेठ वगैरे फिरूया. सो रविवार आहे, गर्दी असेल मार्केटला बऱ्यापैकी. चला आलेला आहे संगमेश्वर बस स्थानकामध्ये, गाडी पार्किंग केले पाठीमागं. आता मार्केटला जाऊया कोंबडी गल्लीमध्ये. रविवार आणि बुधवार संगमेश्वर मार्केटला बऱ्यापैकी गर्दी असते. गाडी कुठली चालली इकडे ना, जंक्शन मोठंच आहे. जो ब्रिज जोपर्यंत होत नाही पूर्ण तोपर्यंत सगळे प्रॉब्लेमच आहेत, जाम होऊन जातं सगळं. हे बघा, इकडच्या गाड्या इकडे थांबल्यात, तिकडच्या गाड्या तिकडे थांबल्यात, आणि ब्रिजवरून काय जास्त जाणं येणं होत नाही. इकडे मासे आहेत,
काय खवले आणले?
खवले आहेत, नाही नेलेले आहेत काल. होय,
आज इकडचे जरा बघायचं.
मळे आहेत, मोठे मोठे आहेत मळे.
मळे मस्त आणले ना.
न्या. हो.
या बाजूला इकडे ताजी मच्छी पण आहे, घेऊ शकता. सगळं काही या कोंबडी गल्लीमध्ये मिळून जातं.
350, 150 द्या. क्या म्हणताय भाई?
काय बोलताय?
हे झिंगे, टोलटी, बांगडे.
काय मच्छी आणली हो आज?
काय रे बा, काय पाहिजे? काय नेतायस? युट्यूब वालो आलो आहे.
हां, बांगडे कसे आहेत?
बांगडे 100चे आहेत, देव लावून देते.
100चे आहेत,
राणे 200.
200ला 4.
हा, एक लावून दे.
हां,
बोंबील आहेत.
टोल काय, टोल कसा आहे?
टोल ह्या मोठा आहे ना 350ला आहे, ह्या 200ला आहे, 150ला येते.
हां होय काय.
काय बाय
कशी आहे चिंगलं, कशी किलो आहे?
कालवा का कोलबी?
350, 300, 200 लय स्वस्त आहे.
200. कोलबी किती आहे? कोटा देव
बांगडे दे, लावून दे बांगडे.
देता. ओ तुम्हाला काय द्याव?
कशी कशी आहे?
250. 200 देता घ्या.
200ला जांबोशी.
कालव्याचा
काय काय द्या कमलाला दे.
कालवा पण ठेवता काय? कालवा कशी आहेत?
कालवा 100 आहेत, 150ला दोन येतात तेवढेच आहेत.
बनवायला आईला येईल की नाही माहिती नाही.
ते काय मसाला टाकायचा बनवायचा आहे. डब्बल लावू हा पिशवी.
डबल लावा, डबल लावा, परत न्यायचे लांब. जाता जाता आठवण आली, आईला मेहंदी हवी केस काळी करायला. परत मार्केटमध्ये आलो आहे. काय भाजी आणली हो?
10 रुपयाला एक.
10 रुपयाला एक.
हो, ते पण 10 रुपयाला एक. दोन दोन टाकू.
एक एकच द्या बस होईल. आई किती खाणार आहे? आज निघालो मी.
या 10-10 रुपये, 10-10 रुपये.
आता कोथिंबीर द्या 20ची. हे टोमॅटो कसे आहेत? 30ला अर्धा, 50 रुपये किलो, 60 रुपये आले. काय उतरत आहेत की नाही जरा खाली? वाढतच चालले आहेत. 8 दिवस गावाला राहिलो, 40वरनं 60वर पोचले. चला बांगडे पण घेतले थोडेसे आणि भाजी वगैरे घेऊन आता निघूया. संगमेश्वर स्टँडच्या समोर नाही की रिक्षा असतात रेल्वे स्टेशनला जायला. 30 रुपये शेअरिंग स्टँड टू स्टेशन. गाड्या भरपूर लागल्यात. रत्नागिरी बोरिवली. तर दुपारी कसं आता 12 वाजायला आलेत, तर सगळेजण 12-1 पर्यंत घरी जातात. इकडे विजयदुर्ग. चला मंडळी, फायनली घरी आलो आहे. थोडे बांगडे घेतलेत आणि आईला चणे शेंगदाणे खूप आवडतात आणि ॲक्च्युली चांगले पण मला पण खूप आवडतात. तर मग गेलो ना की 50 एक रुपयाचे घेऊन येतो, ते बरे पडतात. आणि बाकी काय थोडी भाजी वगैरे घेतले. चला जाऊया घरी, मच्छी बनवूया मस्त. आमच्या गावाकडे काय थंडीचं एवढं नामोनिशान नाही, म्हणजे रात्रीची लागते आणि सकाळी जरा बऱ्यापैकी लागते, पण खाली आहे ना खालच्या पट्ट्याला पूर्ण दिवसभर थंडी, आम्हाला ती झेपत नाही, जाम जाम झालं लगेच. तरी पण हे टोबरं नेलेलं ते बरं आहे.
आई कुठे गेली काय माहिती, बघायला लागेल. बांगडा यावेळेस बांगडा बरेच दिवस खाल्ला नाही घरात, आज बांगडाच घेऊन आलो. म्हटलं बांगडा घेऊन जाऊया. टोल मासा आणलेला नाही 2-3 वेळा, बांगडा नव्हता आणला. म्हटलं चला बांगडा पण खाऊया. खाली थंडी लागते भरपूर.
तो भांडेवाला आला होता ना, तो सांगतो काय ग मावशी खाली लय थंडी, इकडं थंडीच नाही, घाटीच्या वर चढलो तर.
बांगडा साफ करून घेऊया चांगला मस्त. थोडे शिजवू आणि थोडेसे माई फ्राय करेल दुपारच्या जेवणासाठी खास.
बस ठेवू काय चालायला?
फ्राय करायला ना, हां फ्राय करायला ठेव अख्खे 4 ठेवू फ्राय आणि 3 शिजव.
हं.
ॲक्च्युली बांगडा शिजून पण छान लागतो आणि हा पण फ्राय करून पण मस्तच लागतो.
हं.
किती आले? 3 4 3 हे किती 2 3 आहे 7 आले ना. 100ला 7 बांगडे. मच्छी पटकन होते नाही,
एका कडाच आहे.
पटापट होते आपली मच्छी, टेन्शन नाही. फ्रायसाठी अख्खी अख्खी ठेवलं नाही, शिजवायला बारीक केले. चला बांगडे थोडेसे शिजवून घेऊ. शिजून पण छान लागतात, नाही तर सगळे फ्रायच करणार होतो. थोडेफार शिजवले की जरा मस्त खायला. 3 शिजवतोय, 4 फ्राय करूया. गावाकडचा गोडा मसाला, मिरची पावडर,
हॅलो.
हे चवीपुरतं मीठ. ग्रेव्ही मस्त तयार झाली आहे बघा. काय झालं, त्याच्यामध्ये बांगडे टाकायचे, चांगले शिजवून घ्यायचे. साधारण कुठली पण मच्छी आहे ना, तर जेवढी मच्छी आहे तेवढं पाणी टाकायचं साधारण शिजायला.
10 मिनिटामध्ये बांगडे तयार होतील. काय हलवाय डोलवायचं असेल तर पहिल्यांदाच हलवायचं, एकदा मच्छी शिजायला लागली की हलवायची नाही. तर इकडे हे 4 बांगडे फ्राय करायचे. दोघांपुरती मच्छी कशी भरपूर झाली, 7 बांगडे आलेत, 2 टायमाला होऊन जातील. मिरची पावडर, थोडं मसाले लावून ठेवू, म्हणजे मग बांगडे शिजले ना की मग फ्राय करायला घेऊ. मिरची पावडर, थोडीशी हळद आणि मीठ, कोकम. आणि इकडे ग्रेव्हीमध्ये पण 4-5 कोकम टाकलेत. एक आंबटसर चव चांगली येईल. चवीपुरतं मीठ. मसाले लावून ठेवले कसं बांगडे मग फ्राय चांगले होतात. आणि हे जे आहेत ना कोकम, ते मग पोटामध्ये टाकायचे नंतर फ्राय करताना, मग मच्छीला चांगली चव येते. काप केले तसे थोडे थोडे, म्हणजे कसे मसाले मुरतात चांगले आतमध्ये. चला हे ठेवूया 10 एक मिनटं आणि मग फ्राय करायला घेऊया. या नवीन चुलीची ह्याची बरेच दिवस आपण वाट बघत होतो. या चुलीचा फायदा काय, आता इकडे आपण मच्छीला फोडणी वगैरे दिले तर ती शिजते आणि इकडे तोपर्यंत आपण आता मच्छी फ्राय करायला घेऊ शकतो. म्हणजे दोन्ही कामं एकदम. हे बघा, क्रॉसने जर ही लाकडं टाकली ना की इकडनं अशी दिसतो त्याला लागते. कड आलाय बघा.
तेल टाकलंय बा.
बांगडे कधी आणले होतेस का आता?
नव्हतं ना.
नाही, टोल मासाच खातोय.
तर काय सांडलं होतं तर काय रावस का काय म्हणताव ना, आणलं होतं तो पुरुष मोठा होता ना.
पाक रावस.
म्हटलं तर वाटा घालून दे तिला.
चला तेल वगैरे छान तापलंय, मच्छी फ्राय करायला घेऊया. इकडे पोटामध्ये असं कोकम टाकायचं एक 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 तरी आणि फ्राय करायचं.
इकडे पण चांगले इस्त लागतं ना. हा बघ कड आला मस्त. चला मंडळी, मच्छी तयार झालेली आहे आणि काकीने कोथिंबीर सांगितलेली थोडी, तर कोथिंबीर घेऊन आता जाऊया. कसं काही संगमेश्वरला गेलं की कोणाचं नाही कोणाचं काहीतरी काहीतरी असतं काम, मग होऊन जातं. तरी पण नायरीत नव्हतं गेलो, नायरीत गेलो असतं ना बऱ्याच जणांचं मग आता कसं मार्गशीर्ष वगैरे संपला ना, मग रविवारचं बुधवारचं असं चिकन असतं. मग चिकन तर मग पाव किलो अर्धा किलो पाव किलो अर्धा किलो असं आणावं लागतं. तर आज काय बाकी काय कोणाचं नव्हतं, फक्त ही कोथिंबीरच पोचवायची आपल्याला गोधडीत. थंडी तुमच्याकडे किती आहे जरा कमेंट करून सांगा. गावाकडं म्हणजे खाली तर भरपूर आहे, आमच्याकडे आहे गार हवा लागते पण अशी थंडी नाही, जोरदार नाही. खाली 1-2 किलोमीटर आपण सोडलं आणि आपण कसं वर राहतो, 2 किलोमीटरवरती असे खाली गेलो ना की मग थंडी चालू होते, ती भयंकर. मला वाटतं दिवसभर इकडे आमच्यासारख्या ठिकाणी राहणाऱ्यांना स्वेटरच हवं आहे. चला मंडळी जेवायला या. या जेवणामध्ये बांगडा फ्राय पण आहे आणि बांगडा शिजवलेला पण आहे आणि तांदळाची भाकरी. चला मंडळी मस्त जेवण झालं आहे. आज अचानक मनात आलं की बाबा मच्छी खावी, तर खास संगमेश्वरला मच्छी आणण्यासाठी गेलेलो. मच्छी आणली थोडीफार, बाकीची शॉपिंग. आणि त्याच्यानंतर मग घरी आलो. आईने मस्त बांगडा बनवलेला. जेवण वगैरे झालं आहे आणि आता परत कामं आवरायची वेळ आली आहे. थोडं कामं आवरतो ऑफिसची. गावाकडे असलं ना की शक्यतो मच्छी मटण असतेच जेवणामध्ये जास्त करून. म्हणजे नालासोपाराला कसं वाराच्या दिवशी शक्यतो असते, इकडे कसं आहे नॉर्मली असते. तर इकडे आल्यावरती जास्त करून आणतोच मी, कारण आई जेव्हा जेव्हा एकटी असते, जेव्हा मी गावी नसतो तेव्हा शक्यतो एकटी माणसं ना काय आणायला बघत नाहीत, म्हणजे मच्छी मटण वगैरे आणत नाहीत. नॉर्मल जे काय डाल भात आणि कडधान्य किंवा असं काय बनवतात ते जेवण असतं. मग मी आल्यावर शक्यतो मग मच्छी आवर्जून आणतो, जेणेकरून कसं आहे आईला पण खायला बरं वाटतं. सोबत असल्यावर माणसाला जेवायला पण जास्त बरं वाटतं, कारण एकटा माणूस जास्त काही जेवत नाही माहिती आहे. तर त्या कारणाने मग बऱ्याच वेळा मच्छीचं जेवण असतं. तर आज खास बऱ्याच दिवसांनी बांगडा आणलेला, बांगडा शक्यतो आणला नव्हता. तर चला जेवण वगैरे छान झालेलं आहे, आता जरा कामावरूया, नंतर भेटतो तुम्हाला. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळ झाले, चहाचा ब्रेक झाला आहे, चहा प्यायला या. ॲक्च्युली झालं काय, दुपारी <clears throat> जेवण वगैरे झालं, मग थोडी कामं आवरत होतो. त्यानंतर आता फ्रेश वगैरे मस्त झालो आहे. संध्याकाळचे साधारण 5:45 वगैरे वाजलेत आणि सूर्यास्ताची वेळ आहे. गावाकडे आहे ना सूर्यास्त बघण्याचा जो काही अनुभव आहे ना तो वेगळाच आहे. शहरामध्ये ज्या गोष्टी बघायला मिळत नाही. मी पण ऑफिसमधून 8:30 वाजता, 8:30-9 वाजताच घरी जायला, मग सूर्योदय कसला आणि सूर्यास्त कसला काहीच बघायला येत नाही. <laughs> कारण सकाळचा जो टायमिंग असतो तो ट्रॅव्हलिंगमध्ये जातो आणि संध्याकाळचा पण शक्यतो ट्रॅव्हलिंगमध्येच जातो. मग सनराईज किंवा सनसेट काहीच बघायला मिळत नाही. पण गावाला तसं नाही आहे. आपल्या घराजवळून तर अप्रतिम असा आपल्याला सूर्यास्त पाहायला मिळतो. बऱ्याच वेळा तुम्हाला मी दाखवत असतो आणि संध्याकाळचं वातावरण पण दाखवत असतो. खूप छान वातावरण होतं, कारण संध्याकाळी कसं आहे माहिती आहे का, पाखरं वगैरे घरी जात असतात, त्यांचा किलबिलाट असतो आणि माणसं पण आपापल्या घरी येतात. तर या मंडळी संध्याकाळचा चहा प्यायला, सूर्यास्त वेळेचा चहा, तर कसं मोकळं वाटते बघा ना. म्हणजे ऋतूनुसार गावं बदलतात, ऋतूनुसार निसर्ग बदलतो. तसंच आहे आता भात कापणी झाली आहे, त्यामुळे सगळा एरिया मोकळा झाला आहे, आजूबाजूला पूर्ण दिसतोय. हेच 2 महिने अगोदर आहे ना इकडे पूर्ण अशी भातं होती पूर्ण पट्ट्याला, की पूर्ण आसतवाडी समोरून दिसते ती. आणि आसतवाडीतूनच ॲक्च्युली आपला असा रोड केला होता आपण बांधकामासाठी. सध्या यावर्षी काय बांधकाम नाही आहे, पुढच्या वर्षी जेव्हा बांधकाम करतो तेव्हा परत इकडून रोड होईल. आणि इकडे पाठीमागे क्रिकेट वगैरे खेळायचो आम्ही. आता काय मुलं गावाला जास्त नाही, त्यामुळं मग क्रिकेट वगैरे काही खेळणं होत नाही. गावामध्ये आहेत पुढे, पण आसतवाडीतील मुलं तरी बरीचशी अचानक मुंबईला गेली 1-2 वर्षामध्ये. कोणाची 10वी झाली, कोणाची 12वी झाली, कोणाची 15वी झाली आणि अचानक सगळी वाडी खाली झाली. <clears throat> लॉकडाऊनच्या आसपासच्या जर तुम्ही व्हिडिओ बघितले असतील ना, 2020ला पहिला लॉकडाऊन लागला, नंतर 2021ला दुसरा, 22-23पर्यंत मुलं होती. 24 आणि 25ला असं काय झालं, सगळी वाडीच खाली होऊन गेली. म्हणजे साधारण मला वाटतं 10-15 जण तरी या 2 वर्षात शहरात स्थलांतर झाले. त्यामुळे पूर्ण वाडी आता खाली खाली वाटते. असो मंडळी, बदल हे होतच राहतात. कुठलीही गोष्ट परमनंट नसते. मग सर्व क्षेत्रात आलं, तुमचे प्रॉब्लेम्स असो किंवा तुमचं आयुष्य असो, सगळं काही परमनंट नसतं. त्यामुळं सगळ्या ज्या समोरच्या गोष्टी आपल्यासमोर येतात त्या ॲक्सेप्ट करून पुढे जायचं, त्याला काय तोड नाही. तर चला मंडळी, आता तरी आपल्या हातात चहा आहे, चहाचा एन्जॉय घेऊया मस्त.
आज बाजारात गेलेलो तर बाजारातून खास मच्छी वगैरे आणली. गावाला शक्यतो असल्यावर संगमेश्वरला गेलो की मच्छी वगैरे आणतोच. तर बरेच दिवस बांगडा खाल्ला नव्हता. आता गेले 2-3 महिने जेव्हा आलो तेव्हा शक्यतो टोल मासा आणायचो. टोल मासा खूप छान लागतो. बोट्या बोट्या असतात, नरम असतो, काटे कमी असतात. तर तो मासा जास्त आणायचो आणि आईला पण तो खूप आवडतो. बांगडा पण आवडतो, पण बांगडा शक्यतो आणला नव्हता. तर आज गेलो मार्केटला, बोललो काय मच्छी आहे बघूया. तर बांगडा आवडला आणि चांगले पीस भेटले, म्हणजे 100ला 7 पीस आले. तर मग म्हटलं ठीक आहे चला बांगडाच घेऊ. आणि मग बऱ्याच दिवसांनी आज बांगडा फ्राय, बांगडा शिजवून काढलेला, म्हणजे बांगडा मसाला वगैरे बनवलेला. तर चला मंडळी, संध्याकाळ झाले, चहा पीत पीत तुमच्याशी बोलतो आहे. तर तात्पुरत्या स्वरूपात मंडळी हा व्हिडिओ पण इथे थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.